Chiki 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 boom boom.
Chiki chiki booboom boom या सिनेमाची सध्या सर्वत्र चर्चा आहे, कारण बऱ्याच दिवसातून असा हॉरर कॉमेडी सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. प्रसाद खांडेकर दिग्दर्शित या सिनेमात हास्य जत्रेतील अनेक चेहरे दिसत असल्याने हा सिनेमा कसा आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर chiki chiki booboom boom हा सिनेमा का पाहावा याची पाच महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
Chiki chiki boom boom.
पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मल्टी स्टारर सिनेमा. प्रसाद खांडेकरचा सिनेमा आहे म्हणजे तो मल्टी स्टारर असायलाच हवा आणि ती अपेक्षा याही सिनेमाने पूर्ण केली आहे. म्हणजे केवळ कलाकारांची जंत्री असावी म्हणून हा सिनेमा नाहीये, तर कथेची गरज म्हणून आलेले हे स्टार आपलं फुल मनोरंजन करतात. स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे, प्राजक्ता माळी, प्रथमेश शिवलकर, वनिता खरात, रोहित माने सगळेच एका वेगळ्या धाटणीत आपल्याला दिसले आहेत. तर सचिन गोस्वामी, प्रियदर्शिनी इंदलकर, निखिल रत्नपारखी, चेतना भट, श्लोक खांडेकर, प्रभाकर मोरे अशा सरप्राईज एंट्री आपल्याला खरंच सरप्राईज करून जातात. हा, पण या सिनेमात नम्रता संभेराव मात्र तुम्हाला वेगळाच धक्का देऊन जाते हे मात्र नक्की. दुसरे कारण म्हणजे दिग्दर्शकाचे धक्कातंत्र. प्रसाद खांडेकरने दिग्दर्शक म्हणून पूर्णतः कस लावलेला आहे. सिनेमाची कथा ही एका विशिष्ट काळामध्ये घडते, त्यामुळे ठराविक वेळेत सिनेमा सुरू होऊन अगदी योग्य वेळेत संपतो. कुठेही कथा रेंगाळत नाही आणि विशेष म्हणजे काही वेळाने सिनेमा chiki chiki booboom boom असं होतं आणि आपल्याला जबर धक्का बसतो. प्रसादने प्रेक्षकांना चकित करण्याची आणि हसवण्याची एकही संधी सोडलेली नाही. तिसरे कारण म्हणजे सिनेमाची कथा. सिनेमाचा आत्माच त्याची कथा आहे. बऱ्याच वर्षांनी रियुनियनसाठी भेटलेल्या मित्रांच्या आयुष्यात असं काही घडतं की त्यांची चांगलीच फजिती होते. एक एक प्रसंग असे त्यांच्या आयुष्यात येतात की त्यांचा थरथराट उडतो. नावावरून सिनेमा विनोदी वाटत असला तरी शेवटपर्यंत आपल्याला हॉरर सिक्वेन्समधून वाटणारी भीती कायम राहते. शिवाय कथा इतकी गूढ पद्धतीने उलगडत जाते की सिनेमा पाहताना आपले पैसे वसूल मनोरंजन होतं. सिनेमातली तीन पात्र तुम्हाला विशेष चकित करतात, ती म्हणजे स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे आणि अर्थात नम्रता संभेराव. आता ही पात्र काय आहेत हे जाणून घेण्यासाठी मात्र तुम्हाला सिनेमा पाहावा लागेल. चौथे कारण म्हणजे सिनेमाचा शेवट. सिनेमाचा शेवट पूर्णतः अनपेक्षित आहे. chiki chiki booboom boom हे नाव ऐकून प्रेक्षक जे जे आडाखे बांधतात ते सर्व सिनेमाच्या शेवटी गळून पडतात. सिनेमा इतका गुंतवून ठेवतो की तुम्हाला धक्का आणि हास्यकल्लोळ यातून फुरसतच मिळत नाही. मध्यंतरापर्यंत रियुनियन आणि तिथे झालेला गोंधळ आपल्या लक्षात येतो, पण दुसऱ्या भागात कथेला नवा रंग चढत जातो. सिनेमा इतका रंजक झालाय की शेवट पाहताना याचा दुसरा भागही येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मनोरंजनाचा अचूक मेळ. सिनेमा हा का पाहावा याचं पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे निखळ मनोरंजन. सिनेमातले विनोद असो, हॉरर असो किंवा धक्के, आपल्याला ते पाहताना तुफान मजा येते. सिनेमातलं पार्श्वसंगीत हॉरर आणि धक्क्यांचा इफेक्ट देण्यात यशस्वी ठरतं, तर प्रसंगी आलेले संगीत आणि गाणी आपल्याला खेळवून ठेवतात.
एकूणच सिनेमाविषयी बोलायचं झालं तर हा भरभरून आनंद देणारा कंप्लीट फॅमिली सिनेमा आहे. त्यामुळे chiki chiki booboom boom या सिनेमाला लोकमत फिल्मीकडून साडेतीन स्टार आणि खूप खूप शुभेच्छा.
Hello, okay, bye.